नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री balaji tambe यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे.
पंचामृत. पंचामृत. पंचामृत हे नावाप्रमाणेच अमृत असून ते रोग व वार्धक्याचा नाश करणारे, आयुष्य व रोग प्रतिकार शक्ती वाढवणारे, स्फूर्ती व स्मृतिवर्धक असे एक उत्तम रसायन आहे. रोज सकाळी नाश्त्याच्या अगोदर पंचामृताचे सेवन करणे आरोग्यासाठी अत्यंत हितकारक आहे. गर्भधारणेपूर्वी स्त्री व पुरुष दोघांनीही किमान दोन महिने पंचामृत घेतलेले चांगले. गर्भवती स्त्रीने पूर्ण नऊ महिने घेण्याने गर्भालाही हे सर्व फायदे मिळतात. बाळंतपणानंतर पंचामृत नियमित घेतल्यास पुरेसे दूध यायला मदत मिळते. बाळाच्या विकासाला मोलाचा हातभार लागतो व स्त्रीची स्वतःची शक्ती टिकून राहते. बाळालाही बाहेरचे अन्न द्यायला सुरुवात केले की आईच्या पंचामृतातले एक चमचा पंचामृत द्यावे. साधारण अडीच तीन वर्षाचे मूल स्वतंत्रपणे पंचामृत आवडीने घेते. यातील घटक, त्यांचे प्रमाण, प्रत्येक घटकांचे गुणधर्म खालीलप्रमाणे आहेत. एक चमचा साखर, शक्तिवर्धक, मेंदू व हृदयाला बलदायक. एक चमचा मध, हृदयाला बलदायक, डोळ्यांची शक्ती वाढवणारे व त्रिदोष शामक. एक चमचा दही, वातशामक व शुक्र धातूस हितकर. दोन चमचे साजूक तूप, बुद्धिवर्धक, अग्निवर्धक व वातपित्तशामक आणि कफाला बलदायक. सहा सात चमचे कोमट दूध, मन व शरीराला बलवर्धक, ओजवर्धक व सर्व धातूंना पोषक. हे प्रमाण एका व्यक्तीसाठी असून पंचामृत करताना वरील क्रमाने घटक द्रव्ये मिसळावीत. साखरेऐवजी शतावरी, केशर, सोने असलेले अमृत शतकरा वापरल्यास त्याचे गुण शतपटीने वाढतात. शक्य असल्यास पंचामृतासाठी चांदीची वाटी वापरणे अधिक चांगले.